अनिकेत श्रीनिवास जाधव आहे. मी प्रबोधनकार विद्यालयाचा विद्यार्थी आहे. आम्हाला छावा हा चित्रपट ब- पाहण्यासाठी शुभम चौगुलेजींनी आणलेला आहे. सीन तर सगळेच आवडले, कारण की एक स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्यासाठी स्वतःचा जीव हे आमच्यासाठी हे केला, त्यांचा चित्रपट बघायला आम्हाला खरंच खूप आनंद झाला. सगळीकडे पब्लिक जमलेली असते संगमेश्वर येथे आणि संभाजी महाराज घोषणा देतात हर हर महादेव, ती तो माझा आवडता सीन होता.
मेरा नाम मानसी जीतलाल सिंह है. प्रबोधनकार विद्यालय में मैं पढ़ती हूँ. हम लोग आज मतलब छावा ये पिक्चर देखने आए थे. हम लोग को शुभम जी चौगले हम लोग को पिक्चर दिखाने लाए थे. बहुत अच्छा था, बहुत इंटरेस्टिंग मूवी था, बहुत सीखने को भी मिला इसमें, ये पिक्चर में हम लोग को.
शुभम जी चौगले ने मूवी दिखाने लेके आया था हम सब विद्यार्थियों को छावा मूवी. मुझे वो मूवी में सबसे अच्छा सीन एक ही लगा कि जब वो चिल्लाए जोर से दहाड़े हर हर महादेव, वो मुझे बहुत अच्छा सीन लगा.
नमस्कार, मैं लक्ष्मी साहनी चंद्रबाई लक्ष्मण चौगुले विद्यालय की स्टूडेंट हूँ. हमें शुभम शुभम सर ने छावा मूवी दिखाने लाया था. छावा मूवी एक हिस्टोरिकल मूवी है जो बेस्ड है, ये सेकंड रूलर ऑफ मराठास का मूवी है. तो इसमें जो मुझे मेरा फेवरेट सीन ये था, और औरंगज़ेब ने कहा था कि तुम मेरे धर्म में आ जाओ, फिर भी वो नहीं पीछे हटे, उनको इतना कष्ट किया फिर भी वो पीछे नहीं हटे. तो ये बहुत अच्छा मूवी था. और इसमें स्वराज के लिए जो है अपना, इसमें एकता बहुत दिखाया है. इसमें अगर एकता है तो बहुत सही है, अगर एकता नहीं है तो फिर कुछ नहीं है.
आज आपण प्रबोधनकर विद्यालय असेल, चंद्राबाई लक्ष्मण चौगुले विद्यालय असेल व कुठलं दुसरं व व ज्ञानविकास विद्यालय असेल, या तिन्ही शाळेच्या मुलांना आपण एक एकूण तीनशे मुलांना आपण आज इथं छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती चित्रपट छावा हा छावा चित्रपट आम्ही इथं त्यांना दाखवायला आणलेला आहे. आणि हा चित्रपट दाखवायचा आमचा एकच संदेश आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आपण फक्त पुस्तकांवर वाचत असतो, पण आज चित्रपटाच्या चित्रपटाच्या मार्ग मार्गाने आपण आज इथं मुलांना आपण छावा हा सिनेमा इथं दाखवायला आणलेला आहे.